नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जसं मी तुम्हाला आधी म्हटलं होतं की मी संविधान सभेतील ज्या महिला सदस्या होत्या त्यांच्यावर One Liner काही प्रश्न घेऊन येणार आहेत, तर तोच व्हिडिओ मी आज आणलेला आहे. ठीक आहे, हे सगळं मी कोणत्या व्हिडिओत सांगितलं होतं की जे मी एक आधी व्हिडिओ तयार केला होता 2 दिवसापूर्वी. व्हिडिओचं थंबनेल काय होतं की संविधान सभेतील 15 महिला सदस्या आणि तो जो डेटा होता सगळा तो अभिजित राठोड सरांच्या पुस्तकातला होता. ठीक आहे, आणि त्यापूर्वी पण मी एक 2 वर्षापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता ज्यात मी सगळे ट्रिक्सच्या स्वरूपात ते एकाच व्हिडिओमध्ये 7 मिनिटाचा तो व्हिडिओ होता, त्याच्यात मी ते ट्रिक्सच्या स्वरूपात सगळं पाठ करून घेतलं होतं तुमच्याकडून की कशा पद्धतीने कोणाचा प्रांत कोणता आहे, बिगर काँग्रेसच्या कोणत्या, काँग्रेसच्या कोणत्या, युनायटेड प्रोव्हिन्सच्या कोणत्या, बिहार मतदारसंघ असणाऱ्या कोणत्या, हे सगळं मी ट्रिक्सच्या स्वरूपात पाठ करून घेतलं होतं. आणि त्या व्यतिरिक्त ह्या 2 व्हिडिओ व्यतिरिक्त मी एक छोटे म्हणजे शॉर्ट्स असतात आपले, ते मी बनवले होते. ठीक आहे, तर मग ह्या सगळ्यांच्या लिंक मी ह्या व्हिडिओच्या खाली देणार आहे, हे मी तुम्हाला सांगते. म्हणजे ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांनी त्या लिंकवर क्लिक करून त्या व्हिडिओपर्यंत जा, किंवा समजा शॉर्ट्स नाही मला देता आले तर तुम्ही माझ्या एकाक्षीच्या चॅनलवर जायचं आणि तिथे शॉर्ट्समध्ये जायचं, तिथे तुम्हाला ते व्हिडिओ भेटून जातील. तर ते शॉर्ट्स कशा पद्धतीचे आहे ते पण मी तुम्हाला एक जस्ट एक्झाम्पल म्हणून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की कसं सोपं होऊन जातं आपल्याला पाठ करायला आणि उत्तरं पण कसे सोपे होतात. बघा.
नमस्कार, आपण संविधान सभेतील महिला सदस्या बघत आहोत. त्यामध्ये आज आपण बघणार आहोत की सेंट्रल प्रोव्हिन्स किंवा केंद्रीय प्रांत हा कोणाचा मतदारसंघ होता. तर हा मतदारसंघ होता राजकुमारी अमृत कौर यांचा. लक्षात कसं ठेवायचं, तर अशा पद्धतीने म्हणायचं की केंद्राची राजकुमारी किंवा सेंट्रलची राजकुमारी. ठीक आहे, याच्यावरून सहजगत्या लक्षात राहतं की राजकुमारी अमृत कौर यांचा मतदारसंघ कोणता होता, सेंट्रल प्रोव्हिन्स किंवा केंद्रीय प्रांत. धन्यवाद.
किंवा अजून एक व्हिडिओ दाखवते मी तुम्हाला सॅम्पल म्हणून. बघा.
नमस्कार, आपण संविधान सभेतील महिला सदस्या बघत आहोत. यामध्ये आपण बॉम्बे आणि ओडिसा हा मतदारसंघ कोणाचा होता हे ट्रिक्सच्या स्वरूपात बघणार आहोत. बॉम्बे हा मतदारसंघ हंसा मेहता यांचा होता आणि ओडिसा हा मतदारसंघ मालती चौधरी यांचा होता. लक्षात कसं ठेवायचं, तर बॉम्बेचा एक सुंदर हंस आहे. हंस कुठला आहे, तर बॉम्बेचा आहे, त्यावरून बॉम्बेच्या हंसा मेहता. आणि मालती, माळ उडत गेली, माळ, माळाला म्हणजे माळ जी गळ्यात घालतो किंवा देवाला आपण हार चढवतो ती फुलांची माळ असते तशी माळ, त्याला हिंदीत माला म्हणतात, बरोबर. माळ उडत गेली, माळवरून लक्षात ठेवायचं मालती चौधरी आणि उडत गेलीवरून ओडिशा लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीने बॉम्बेच्या हंसा मेहता आणि ओडिसाच्या मालती चौधरी आपल्या सहजगत्या लक्षात राहतं. धन्यवाद.
ठीक आहे, तर आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आणि हे जेव्हा आपलं पाठ होतं ना तेव्हा हे उत्तरं पण अगदी आपल्या कुठेही आपल्याला डोक्याला टेन्शन येत नाही आणि व्यवस्थित आपले उत्तरं टॅकल होतात. बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, संविधान सभेत एकूण किती महिला सदस्या होत्या? तर एकूण 15 महिला सदस्य होत्या. ठीक आहे, 15पैकी किती बिगर काँग्रेसच्या होत्या? तर 3 होत्या. बिगर काँग्रेसच्या असणाऱ्या महिला सदस्या कोणत्या? तर ॲनी मस्करीन, बेगम रसूल आणि रेणुका रे. याच्यावर ट्रिक पण बनवलेली आहे, ती तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन बघा. नंतर युनायटेड प्रोव्हिन्स मतदारसंघ असणाऱ्या किती सदस्या होत्या? तर 5. त्या पण ॲक्च्युली आपल्याला माहिती पाहिजे, त्याच्यावर पण ट्रिक मी बनवलेली आहे. इथे मी आता सांगत बसत नाही, तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता, तरी मी इथे तुम्हाला सांगते. संयुक्त प्रांत असणाऱ्या विजयलक्ष्मी पंडित, सुचेता कृपलानी, पूर्णिमा बॅनर्जी, कमला चौधरी आणि बेगम रसूल. ठीक आहे, पुढे बघा, मद्रास मतदारसंघ असणाऱ्या कोणता? तर अम्मू स्वामीनाथन, दक्षयानी वेलायुधन आणि दुर्गाबाई देशमुख. ठीक आहे, याच्यावर पण मी ट्रिक बनवलेली आहे. पुढे बघा, मालती चौधरी यांचा मतदारसंघ कोणता? तर ओडिशा. पुढे बघा, ॲनी मस्करीन यांचा मतदारसंघ कोणता? तर त्रावणकोर. पुढचा प्रश्न बघा, अरुणा असफ अली यांच्या मोठ्या बहीण असणाऱ्या सदस्या कोणत्या? तर पूर्णिमा बॅनर्जी. पुढे बघा, सभागृह समितीच्या एकमेव महिला सदस्य असणाऱ्या महिला कोणत्या? तर अम्मू स्वामीनाथन. आता ही जी इथून पुढची जी काही माहिती आहे ना, ती मी जो आता रिसेंटमध्ये व्हिडिओ केला आहे आदरणीय अभिजित राठोड सरांच्या पुस्तकातून, तर त्याच्यात ही सगळी माहिती मिळते आणि त्याच्यावरूनच हे प्रश्न आहेत. हां, सभागृह समितीच्या एकमेव महिला सदस्य असणाऱ्या महिला कोणता? अम्मू स्वामीनाथन. नंतर प्रसिद्ध टेनिसपटू असणाऱ्या कोण? तर राजकुमारी अमृत कौर. ठीक आहे, पुन्हा भारताचे संविधान असे असावे जे सामान्य माणसाच्या खिशात सहज मावेल, असे मत कोणत्या सदस्याचे होते? तर अम्मू स्वामीनाथन यांचे होते. नंतर Here is the woman who has bee in her bonnet अशा शब्दात कोणाचा गौरव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केला? तर दुर्गाबाई देशमुख यांचा. ठीक आहे, नंतर संसद शब्दाऐवजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा शब्द कोणी सुचवला? तर बेगम रसूल यांनी. आणि आजच्या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न, घटना समितीत सर्वात तरुण सदस्य कोण? तर दक्षायनी वेलायुधन, ज्यांचं वय 34 होतं तेव्हा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण आज सगळे हे बघितलेले आहेत की महिला सदस्यांवर कशा पद्धतीने प्रश्न येऊ शकतात किंवा एक प्रश्न पूर्वी येऊन गेला जो मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. आणि हे जे आहे की कोण कोणत्या प्रांतातून निवडून गेलं होतं, हे सगळं मी याचे ट्रिक्सवर व्हिडिओ बनवले आहेत, जे मी तुम्हाला आत्ता जस्ट एक्झाम्पल म्हणून दाखवले. तर लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.